नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. लोकसभा निवडणुकीचा रिझल्ट कालच लागला. त्याच्यापूर्वी आपण निवडणूक होण्यापूर्वी आणि निवडणूक होण्याच्या पूर्वी आणि रिझल्ट लागण्याच्या अगोदर आपण आतापर्यंत 22 व्हिडिओ बनवले होते. म्हणजे जे जे उमेदवार उभा राहिले होते, जास्त करून महाराष्ट्रातील जे 22 आपण व्हिडिओ बनवले होते. आणि सगळ्यात खुश खबर ही की त्यापैकी 15 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. आपण जे सांगितलं होतं ते शेवटी अंदाज होते, भाकीत होतं, 100% गॅरंटी ही कोणीच देऊ शकत नाही. पण आपण असे व्हिडिओ बनवले होते आणि त्यापैकी 15 जणांना त्याच्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामुळे सर्व व्ह्युअर्सचं, सबस्क्रायबरचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन. तुमच्या सपोर्टमुळेच आपण या गोष्टी आपण करू शकतो. काल निकाल लागलेला आहे लोकसभेचा आणि बीजेपीला स्वतः, फक्त बीजेपीला, एनडीएला म्हणत नाहीये मी, तर पूर्ण बहुमत मिळालेलं नाहीये. म्हणजे त्यांची जी अपेक्षा होती की 272 सीट स्वतःच्या जीवावरती पास केल्या पाहिजेत, पण त्यांना ते शक्य झालं नाही आणि त्यांना एनडीएतील जे घटक पक्ष आहेत त्यांच्यावरती आता सध्या अवलंबून राहावं लागणार आहे. आता त्याच्यामधले महत्वाचे घटक पक्ष एक आहे हा आपला JDU आहे, म्हणजे नितीश कुमारांचा. आणि अशी बातमी चालू झालेली आहे की नितीश कुमार यांच्या NDA मधून बाहेर पडतात की काय, तोच विषय आपण आज घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी आपण नितीश कुमारांची कुंडली या ठिकाणी मांडलेली आहे. 1 मार्च 1951 साली त्यांचा जन्म झालेला आहे. आणि विषयाकडे वळण्यापूर्वी तुम्हाला सुद्धा जर तुमच्या कुंडलीबद्दल जर मार्गदर्शन हवे असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर आपण कुंडलीद्वारे सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. नक्कीच तुम्हाला यामध्ये मदत होईल. तुमच्या कुंडलीतील त्रोटक फल, त्यानंतर अनिष्ट ग्रहमान, उत्तम ग्रहमान हे जर आपल्याला जर कळालं तर आपल्यामधले गुण तुम्हाला समजू शकतात आणि त्या गुणानुसार जर तुम्ही आपण डेव्हलप करत गेलो, कुंडलीतील दोष आपण काढत गेलो आणि हे सुद्धा शांतीशिवाय आहे बरं का, ते जर आपण करत गेलो तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा होती. आणि जेव्हा व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा होते तेव्हा आपल्या सगळ्याच गोष्टीमध्ये भविष्य आपलं उज्ज्वल व्हायला चालू होतं. त्यामुळेच कुंडली बघायची असते. तर तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल जर प्रश्न असतील, काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472. फक्त फोन न करता व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवायचा मित्रांनो. कृपया फोन करू नये, अनेक जणांचे फोन मी उचलू शकणार नाही, त्यामुळे व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, जन्मवेळ जन्मतारीख पाठवा, आम्ही नक्कीच तुम्हाला यावरती मार्गदर्शन करू. वळूया आपल्या विषयाकडे.
नितीश कुमार बीजेपी आणि मोदींना सोडणार का, म्हणजे एनडीएला सोडणार का? 1 मार्च 1951 साली त्यांचा जन्म झाला आहे, बिहार मध्ये झाला, पटनामध्ये. आणि आता बघायला गेलं तर त्यांचं वय 73 आहे आणि त्या दिवशी गुरुवार होता. या ठिकाणी आपण 8 अंक लिहिलेला आहे. 8 अंक हा वृश्चिक रास येतोय आणि वृश्चिक रास त्यांची आहे आणि चंद्र त्यामुळे पहिल्या स्थानामध्ये आहे. ही जी आहे ही राशी कुंडली आहे. राशी कुंडली प्रमाणे आपण या ठिकाणी विचार करतो. या ठिकाणी घरांचा विचार केला जात नाही. राशी कुंडली प्रमाणे ग्रहमान जे दिवसभर असतं त्याचा आपण या ठिकाणी विचार करतो. वृश्चिक रास आहे, आपल्याला माहिती आहे वृश्चिक रास ही तडफदार रास आहे, व्यवहारी राहणारी रास आहे. आपल्याला माहिती आहे की इंडिया आघाडी ही सुद्धा त्याच्यामध्ये प्रमुख हेच होते नितीश कुमार, पण त्यांनी त्यांना एका दिवसामध्ये सोडचिठ्ठी देऊन पुन्हा एकदा ते बिहारचे मुख्यमंत्री झाले. का तर मान सन्मान, म्हणजे वृश्चिक राशीच्या लोकांना मान सन्मान हा जरा मिळायला हवा असतो आणि मिळालेला चांगला असतो. केलेल्या कष्टाचं हे चीज मिळायलाच पाहिजे आणि याला सुद्धा काही वाद नाही. त्यामुळेच त्यांच्यामध्ये काही वादावादी झाले आणि ते एका दिवसामध्ये त्यांनी एनडीए आघाडी सोडून त्यांनी आपल्या बीजेपी एनडीए कडे ते वळाले. वृश्चिक रास तडफदार रास आहे, सांगितल्याप्रमाणे निर्णय रोखठोक घेऊ शकतात, याबद्दल काही शंका नाही. कुंभ राशीमध्ये गुरु आहे. कुंभ राशीतला गुरु हा पूर्ण विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेणारा लावणारा असा हा ग्रह आहे. त्यामुळे गडबड गोंधळ न करता पूर्ण विचार करून हा नक्कीच हा प्रश्न ते हँडल करतील. कुंभ राशीतला बुध हा सुद्धा चांगली कुंडलीमध्ये बुद्धी आहे, त्यामुळे अत्यंत हुशारीने आणि वाक्चातुर्याने त्यांनी आतापर्यंत आयुष्य हे म्हणजे घटित केलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये ती क्वालिटी सुद्धा चांगली आहे. त्यामुळेच त्यांना बिहारमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळालेलं आहे आणि सगळ्यात जास्त मुख्यमंत्री राहणारे हे असे एकमेव बिहारचे मुख्यमंत्री सुद्धा आहेत. मीन राशीमध्ये शुक्र आहे, उच्चेचा शुक्र आहे आणि याच ठिकाणी मीन राशीमध्ये मंगळ हा मीन राशीतला मंगळ तितकासा चांगला समजला जात नाही, पण मीन राशीतला शुक्र हा उच्च राशीमध्ये असल्यामुळे त्याने मीन राशीतला मंगळाचा त्रास हे कमी केलेला आहे. पण तरी सुद्धा थोडे काही अविचारांनी काही गोष्टी राग, रुसवे फुगवे हे जरा मीन राशीच्या मंगळमध्ये हे येतात, परंतु हा मीन राशीचा शुक्र हा त्याला बॅलन्स करून घेऊन जातो.
कन्या राशीचा शनी आणि नेपच्यून, कन्या राशीचा म्हणजे कन्या राशीमध्ये बुध आहे, कन्या राशीचा राशीस्वामी बुध आहे आणि त्याच्यामध्ये असलेला हा शनी मित्र राशीमध्येच आहे. त्यामुळे शनी सारखा ग्रह सुद्धा राजकारण्यांच्या लोकांमध्ये उत्तम हा असायला पाहिजे आणि या ठिकाणी आपण हा उत्तम बघितलेला आहे. सध्याच्या दृष्टिकोनातून आपण जर बघायला गेलं तर एवढं मात्र नक्की आहे की NDA ला काही हे सोड चिठ्ठी देणार नाही, परंतु ह्यांच्यामध्ये नक्कीच मोठी डील मात्र हे नक्कीच करून घेऊ शकतात, कारण ह्यांचा असा स्वभाव 100% आहे. जे मिळाले ते पदरात पाडून घ्यायचं आहे, नंतर वेळ निघून गेल्यानंतर बोलण्यात काय उपयोग नसतो, असा ह्यांचा विचार अशा पद्धतीनं आहे, वृश्चिक रास आहे. तर NDA ला काय ते सोडून जाणार नाही, बीजेपीला सोडून जाणार नाही, पण त्यांच्यामध्ये आतून डील मात्र चांगल्या पद्धतीचं होऊ शकतं आणि या परिस्थितीचा फायदा मात्र हे नक्कीच अशा व्यक्ती उठवू शकतात. बाकीत आहे, बघूया पुढं काय होतंय, पण तरी सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून हा असा अभ्यासातून कुंडलीच्या असा अंदाज आहे की सोडून तर जाणार नाही, म्हणजे मुख्यमंत्री पंतप्रधान तर आपले नरेंद्र मोदीच या ठिकाणी होतील, याबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाहीये असा माझा अंदाज या ठिकाणी अंदाज आहे. बघूया, भविष्य काळात आपल्याला त्याचं उत्तर देईल. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब सुद्धा करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.